मंडळी समोर तुम्ही बघू शकता आज चांगले असे प्रसिद्ध गाडा मालक राजकुमार भाई आणि लालचंदशेठ पाटील आज या मुंबई बिंजोरला खूप मोठा काल त्यांचा गाजलेला आहे आणि आज या ओल्याच्या मैदानामध्ये एक चांगली गाडी झालेली आहे. भाईंचा शंकर आणि लालचंद शेठ यांचा छोटा वजीर अशी खूप चांगली गाडी पळाली. भाईंना विचारा. भाई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मला वाटतं आज मैदानामध्ये तुमचं नाव होता, त्याच्यानंतर गाडी जमली, तर आज माहिती द्या ना कशी काय गाडी झाली ती.
गाडी म्हणजे आम्ही माझे सोयरे, आमचं रात्री नियोजन झाला का बाबा जाऊन आपण ओवल्याच्या अड्ड्यामध्ये आपली गाडी पळवूया. तर मी आल्यानंतर मी नाव दिलं इथं बिंजोरला, तर माझ्यावर गाडी फिरली. MIDC Shivaji ओवल्याच्या नावाने पळतो ओवलेवाल्यांच्या, आणि आपला डेरलीचा पाखरे म्हणून आहे, त्याही गाडी माझ्यावर फिरवली.
म्हणजे छान गाडी ती पण होती.
हा, चांगली एक नंबरची गाडी.
पैरा अतिशय छान तुमचा आता दादांना म्हणणार सोयऱ्यांचा आता कसं काय म्हणजे पैऱ्याचं घरून कसं आणलं नियोजन?
घरून काय ना, आता सोयरा नातं आहे, माझा घरचं नातं आहे, तर आमचं कसं
पण निरीक्षण पहिल्यापासून चांगलाच आहे. त्याच्या मुला एक मुलाची आता मुला जावं द्यायचा बोलला तर बाद झाली. मला बोललो शेतकरी पहिला संधी आहे, म्हणून ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्याच्या मला ते हे झाला, पेरा झाला.
भाई गाडी कशी पळाली काय बोलाल?
गाडी पळाली बोलला तर मी होतो तिकडे सोहराला, बैल बोलला तर मी झुपाय पण सोहरा गाडी इकडे आमचे सोयरे होते, गाडी ते काही सांगितलं गाडी टॉपला पळाली आपली.
पण गाडी एकदम गाडी काही जागावरच निघून आली ना गाडी, तसं मग ते मागे आलं थोडंसं, पण ते गाडी आलीच नाही. नंतर मग अर्जुनने ते राहिले मागे, गाडी जर सरकली म्हणून, नाही तर गाडी जाग्यावर टाकून आली गाडी बाहेर.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना भाई, कोण बसला?
ड्रायव्हर बोलला तर ज्ञानी मामा बोलला तर अध्यक्ष आहे ड्रायव्हरांचा, आता तो बोलला अनुभवी ड्रायव्हर आहे, जुना ड्रायव्हर, त्यांनी गाडी त्याच्या पद्धतीने व्यवस्थित हाकली.
बरोबर आहे,
आणि गाडीत त्याच्या खोंडावर एवढा जीव आहे त्याचा, जर तो कोणाची पण गाडी असू दे, पण पहिले ज्ञानी या वासराला येणारच, एवढा जीव आहे.
बसणार. बरोबर आहे,
ही गाडी आमच्या हातात देईल, नंतर तो दुसरा हाकलायला जातो. जरी आता त्यांनी गुलाल घालवलाच नाही आतापर्यंत.
बरोबर आहे. आणि भाई आज जो पैरा घडून आणलाय तुम्ही, अतिशय छान जोडी पळाली. मला वाटतं ही जोडी पुढे पळवायला काही हरकत नाही, कारण गाडी छान पळते गाडी.
नाही पळणार गाडी, ही गाडी पळवतो मी.
वजीर बद्दल काय बोलाल? मला वाटतं आज शंकर सोबत पहिल्यांदा
वजीर बद्दल बोलला तर कसं माहिती आहे का, मी तर नजरेन त्याला बघितलेला, परंतु ज्ञानी मामा तो स्वतः ड्रायव्हर आहे आणि स्वतः तो हाकलतो त्याला. त्यांनी मला पण कॉलिंग केला का भाऊ ही गाडी पळवूया, तर बोला कोणाचं बोलतो सोयऱ्यांचा, अरे सोयऱ्यांचा बोलला तर आम्ही बोला हाकलली, बोला आम्ही त्याच्या सांगण्यावरनं गाडी पळवली.
आज मला वाटतं मलंगगड परिसरामध्ये जर मला वाटतं छोट्या वासरांमध्ये जर ओळख करण्याची असेल तर या वजीरची आहे.
हा वजीरचा आहे.
आणि लालचंद शेठ एक खूप मोठे प्रसिद्ध गाडा मालक, बंदीचा काल असो पूर्वीचा काल असो, पिढ्यानपिढ्या त्यांच्या या खेळामध्ये गेल्या. काही वर्षानंतर थांबले दादा, पण आता पुन्हा एक वासरू तो पळतोय आणि नाव करतोय शंकर, आणि ही गाडी छान पळाली. आज या गाडीचं भविष्य तुम्ही कसं काय बघितलं काय बोलाल?
भविष्य बोलला तर कसं माहिती आहे, तो आदात आहे आणि हा चौसा आहे, दोन बच्चेच बोलला तरी चालेल, पण गाडी टॉपला पळणार ती याच्या पुढं. पण
आणि काही तुमच्या मैत्रीविषयी किंवा संबंधाविषयी माहिती द्या ना थोडी.
संबंधाविषयी बोलला तर आमचे वडीलधारी माणसं मनु शेठ होते खानावकर, स्वर्गवासी झाले ते. परत आमचे काशीनाथ मामा होते पेंदरचे, लालचंद शेठ झाले, मी झालो. या आमचा जुना ग्रुप आहे एकदम, विष्णू शेठ परल्याचं.
जुना विष्णू शेठ पारल्याचा, विष्णू शेठ देसाईचा
या आम्ही पहिल्या ना सर्व एकत्र बसून नियोजन करायचो.
वगैरे सगळे लोक होते जुने, म्हणजे SK Naik, हे सगळे जुने लोक म्हणजे एकदम चांगले होते आणि आम्ही मजा घेत होतो दारू पिऊन खाऊन पिऊन मस्त.
आणि आमचे धर्माशेठ आहेत, हे पण असायचे.
हे धर्म हे मोठे हे पण जुने आमच्या
यांचा त्या टायमाला आहे ना आमच्या घरी पहिला पालाची दीक्षा पालाचा, राजा पालाचा, सुंदर पालाचा आमचा काला, शिवा पालाचा, हे गाड्या धुमाकूळ घालून ठेवलेला त्या टायमाला.
एक नंबर गाड्या होत्या,
पूर्वीचा काल तुम्ही भाई बघितलं तो काल आणि आताच्या कालामध्ये तुम्हाला काय बदल घडून आलाय आता?
पहिला काल जो होता ना, पहिल्या कालामध्ये सुख शांती होती शर्यतीमध्ये. आताच्या याच्यामध्ये ज्याचा तो येतो भांडणाच्या मागे लागतो, चिडचिड करतात, ते नाही व्हायला पाहिजे आजच्या म्हणजे याच्यामध्ये.
चिरचिर करतात.
आणि बघा पैरे पण मला वाटतं खूप कमी असं टिकून आहेत. आज जास्तीत जास्त मला वाटतं 1 ते 2 मैदानात गाड्या पळतात, त्याच्यानंतर पैरा फुटून जातो. आणि मुंबई बिंजोरला तुमचं पण खूप मोठा एक नाव आहे. आज मोठा दख्खन शंकर दावणीला खूप सारे बैल आहेत, तर नक्कीच मला वाटतं दावण आपली गुलालामध्ये कशी राहावा याच्यासाठी प्रयत्न काय असतात तुमचे?
दोन्ही गाड्या गुलाला झाल्या त्यांच्या,
गाड्या दोन्ही पण आता एक माझा राया पण आहे, तो पण गुलाला आला, आणि आपला छोटा दक्कन आणि वजीची गाडी पण गुलाला बसले.
वाजी बरोबर आहे. जो पाठीचं नियोजन बघितलं तुम्ही, नंदराज शेठ आज त्यांची मला वाटतं तब्येत पण खूप अस्वस्थ आहे आणि तरी पण सुद्धा त्यांनी नियोजन केलं आहे. बघा आज गाडा मालक सर्व उपस्थित राहिले.
अहो सकाळी आलो नंदराज शेटना, आम्ही त्यांच्या फार्म हाऊसच बैला बांधलेले आहेत.
बरोबर आहे,
त्यांना एवढी तकलीफ होत होती की ते तिथे जायलाच मागत नाही. तुम्ही स्वतःहून बोललो बाबा जात शेट तुम्ही, तर तो भाऊ बोलतो बाबा माझी तब्येत किती खराब झाली, तरी पण त्यांचं नियोजन केलं ना एकदम परफेक्ट केलं आणि चांगल्या पद्धतीचं केलं.
बरोबर आहे. आणि सुट्टीला पण बघा पाठीमध्ये फेरफारामध्ये मारत असतात. आज मैदानामध्ये सुतावर सुद्धा मी बघितलं, भाई असतील, संदीप भाई माले असतील, त्यांना सुद्धा सांगितलं तुम्ही पाठी उभे राहा. कुठेतरी शिस्त पद्धत आहे आपल्या मुंबई बिंजोरला पुढे घेऊन जातोय, काय बोलाल?
ना ना आता संदीप माले आहेत, ते अध्यक्ष आहेत समजा आपल्या रायगड ठाणा याचे, परंतु त्यांचं जे आहे ना परफेक्ट आहे, जे करतात ना ते परफेक्ट करतात नियोजनामध्ये. म्हणजे कुठला पण काय असो, त्यांचे शक्ती क्षेत्र असू दे, बैलजोडीचा हाकलण्याचा पद्धत असू दे, ते कम्प्लीट गाडी फिरवणार कोणच्यावर. आणि जे आता त्यांना जे पब्लिकला न्याय देतात ते संदीप माले यांच्या मुलं आणि दुसरे पण सभासद आहेत त्यांच्या मुलं पूर्ण व्यवस्थित चाललेलं आहे सर्व.
त्या दिवशी मी लालचंद शेट्टी यांची मुलाखत घेतलेली काकरवालच्या मैदानामध्ये. पूर्वीच्या कालामध्ये संघटना नव्हती, पण आताच्या कालामध्ये संघटना पाहिजे होती आणि ती आता आहे आणि ती चांगलं असं काम करतोय. कुठेतरी आज गाडी झाल्यानंतर प्रत्येक जण कोणी जास्त जल्लोष करतोय किंवा काय करतोय, तर त्याच्यासाठी संघटना आल घालतोय आपली, कुठेतरी ती चांगली गोष्ट आहे. काय बोलाल तुम्ही?
संघटना बोलत आहे ना हे चांगलं झालं. पहिल्याच्या कालामध्ये ना जे वडीलधारी माणसं होती, एका आवाज दिला तर पब्लिक शांत व्हायची, पण आता कसं कालवा करून ठेवतात. पण ते आता संघटना आहे, त्या संघटनेमुळे कोणतं तरी आला बसलेला आहे, जे
ते दाबली जातात
बरोबर
भांडणं होतं त्याच्यासाठी आला व्यवस्थित बसलेलं आहे.
बरोबर.
आणि ज्यांनी मस्ती केली त्याला लगेच बंदी आणतात, तर त्याच्यामुळे मग तो दिमाग शांत होत नाही, चला चुकीचा आहे,
बंदी आणतात.
बरोबर.
चुकीचा आहे, त्याला चुकीचाच निर्णय देतात ना लोक आणि सगळे मिळून आहे, त्याच्यामुळं चांगलं आहे. आणि संदीप माले आहे, त्याच्यामुळे अजून लोक एकदम याच्यात राहतात.
पैऱ्यांविषयी सांगा ना भाई, पैऱ्यांचा आता मागे पण एक गाडी पळाली, भले आपली गाडी पडली कुठं सोन्या आणि आपला दख्खन शंकर, मला वाटतं ती गाडी पण छान पळाली. पण तुम्ही एकदा माझ्या चॅनलवरती बोललो होतो आमच्या गावचा साथ पळणार आहे, नक्की तुम्ही दाखवा नक्की.
हो, पलवला ना मी गावचा साज पलवला, गावचा पलवला, घरचा आहे, सोन्या पण माझाच आहे आणि छोटा दक्कन आणि हा सोयऱ्यांचा आहे.
बरोबर आहे,
माझं जे आहे ना रिलेशन एकदम घरचं आहे सर्वांशी. माझा असं कोणाशी वाद नाही, झगडा नाही, काही नाही. शरीर क्षेत्रामध्ये मला झगडा बिलकुल पसंत नाही.
प्रश्न भले काय असेल कुठं, पण इथं अजून अड्ड्यामध्ये एकदम मजा घेतात.
बरोबर आहे. आणि जी नवी पिढी आता उतरले, आता तुम्ही दोघं खूप एक अनुभवी गाडा मालक आहात, काय सांगाल एक तुमच्याकडून संदेश की कसा हा खेळ करावा आणि आपला हा मुंबईचा बेंजोर हा पुढे कसा जाण्यावा आणि कसा टिकून ठेवावा?
टिकवण्याचं आहे ना, आता पब्लिक पण आहे ना, आता आपण जे हे काढलेलं आहे संदीपबाईंनी, त्याच्यामुळं सर्व काही नियोजन चालतो.
नियम.
पब्लिकचा भांडणं झाली तरी सर्व सर्व होतं आणि ज्याला बंदी पण करतो संदीप माली लगेच, म्हणजे बंदी करतो ना, त्याच्यामुळे थोडा आला बसलाय प्रत्येक गोष्टीमध्ये.
बरोबर आहे,
आणि सगळं प्रेमाने हल्ली बघा इतका मोठा अड्डा नाही, चिरचिर काय नाही, शरद झाले ज्याच्या तो मस्त पद्धतशीर राहतो. म्हणजे असं व्हायला पाहिजे आणि असं चालू पुरा याच्या पुरा आमचं तर हे म्हणणं आहे.
बरोबर आहे.
आता आमची मुलं आम्ही काय आज 2-3 महिन्यात किंवा 4 वर्ष आमचं काही हे नाही, पण आमची पोरं येतील चांगल्या रूपानेच चालावा अड्डा.
कुठेतरी तुमचे हे आता सांगितलेले तुम्ही शब्द नक्कीच कानी घेऊन पुढे जाऊन कसा खेळ आहे ते तुमची मुलं करणारच आहेत.
खेळ करावा आणि चांगल्या रूपाने तेही करावा, मस्ती नाही, कोणाला वाईट बोलायला बैलाचे काम बैला करतात, आपण आपली अकलाची किंवा आपण त्यांना खायला घालायचं काम करतो, बैलाचे काम करतात, त्या एकदम चांगल्या रूपाने हे करत राहायचं, बोलत राहायचं.
बरोबर, बरोबर.
हारलं तरी बाबा ठीक आहे, जिंकलं तरी ठीक आहे.
चालेल, धन्यवाद. आणि मला वाटतं आज चांगला गुलाल घेतलेला आहे, पुढे पण याच गाडीचा गुलाल घ्यावा, मी कायम शुभेच्छा देतो.
हो, होणार होणार गुलाल होणार.